सोडा, इनो काहीही न वापरता झटपट बनणारी पौष्टिक व टेस्टी रेसिपी बघतोय. कमी साहित्यात व कमी तेल वापरून हे तुम्ही नाश्ता, जेवण किंवा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. त्यासाठी इथे मी एक वाटीभर हिरवे मूग पाच ते सहा तास पाण्यात भिजवून घेतले. भिजल्यानंतर मूग असे छान फुललेले दिसतात. यातील पाणी काढून मूग स्वच्छ धुवून घेतले. नाश्ता बनवण्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया चार पाच लसूण पाकळ्या, दोन तिखट हिरव्या मिरच्या,
अर्धा इंच आल्याचा तुकडा.
थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरची कोवळी देठं असतील तर ती पण घ्या, चव छान येते. आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालून मिक्सरला वाटून घेते. जिरे पावडर नसेल तर अर्धा चमचा जिरे घालू शकता. हे थोडंसं मिक्सरला फिरवल्यानंतर ह्यात भिजवलेले मूग घालून पाणी न घालता मिक्सरला हे वाटून घेतले. मूग वाटताना एकदम बारीक पेस्ट न करता थोडंसं दरदरीत ठेवायचं, म्हणजे खाताना मस्त लागतं. वाटलेलं साहित्य भांड्यात काढून ह्यात घालूया तांदळाचं पीठ. तर इथे मी साधारण पोहे खायचे तीन चमचे एवढं तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठाचं प्रमाण आवश्यकतेनुसार एक दोन चमचे कमी जास्त घेऊ शकता, पण खूप जास्त पीठही घालू नका, कारण मुगाची चव जास्त आली पाहिजे. आणखी यात घालूया पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करते. लाल तिखट मी यात घालत नाही, कारण तिखटासाठी आपण हिरवी मिरची आधीच घातली आहे. ह्याला हिरव्या मिरच्यांची चव छान येते. जास्त तिखट आवडत असेल तर एखादी हिरवी मिरची वाढवू शकता. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून तेच पाणी ह्यात घालते. पाणी जास्त घालू नका, कारण आपल्याला हे खूप पातळ नाही करायचं आहे. यात आपण सोडा किंवा इनो नाही घालणार आहोत, त्यामुळे चमच्याने ह्या पद्धतीने फेटून घेणं गरजेचं आहे, म्हणजे तयार होणारा नाश्ता मस्त होतो. अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी घालायचं. तर हे बघा, दोन ते तीन मिनटं मी हे छान फेटून घेतलंय. खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही, असं मध्यम ठेवायचं. हे काय भिजत वगैरे ठेवायची गरज नाही, लगेचच नाश्ता बनवायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवर भिडाचा तवा गरम करायला ठेवलाय. कमी गॅसवर तवा व्यवस्थित तापला की ह्याला थोडंसं तेल लावून घेते. भिडाच्या तव्याला तेल थोडंसं जास्त लागतं. तुम्ही नॉनस्टिक पॅनवर केलं तर तेल ह्याच्यापेक्षाही कमी लागेल. हे परत जरा मिक्स करून घेते. चमचाभर बॅटर तव्यावर घालून ह्याप्रमाणे पसरवून घेते. हे आपल्याला असं चमच्याने व्यवस्थित पसरवता आलं पाहिजे, इतपत पाणी घालायचं. तवा खूप जास्तही गरम करायचा नाही, नाहीतर मग हे नीट पसरणार नाही. गॅस कमीच आहे. तीस ते चाळीस सेकंदासाठी ह्यावर झाकण देऊन शिजवते. चाळीस सेकंदांनी झाकण काढूया. हे असंच तुम्ही खाऊ शकता, पण ह्यावर मी थोडासा कांदा, टोमॅटो, गाजर घालते, म्हणजे हे अजून पौष्टिक व टेस्टी होईल. गॅस कमीच ठेवायचा. थोडेसे टोमॅटोचे काप, किसलेलं गाजर, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा.
कांदा शक्यतो शेवटीच घालायचा, कारण हे पलटी केल्यानंतर कांदा मग थोडासा लालसर शिजतो, त्यामुळे ह्याला चव भारी येते। वरून थोडंसं पाव चमचा तेल घालूया आणि कालतीने ह्याप्रमाणे हलकंसं दाबून घ्यायचं। हे ना खूप जास्त मोठे न करता जरा छोटे छोटेच करायचे, म्हणजे आपल्याला पलटी करायला सोपं पडतं। तेल तुपाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता। दीड दोन मिनिटानंतर खालच्या बाजूने व्यवस्थित शेकलं की पलटी करून घेते। कच्चं असताना पलटी करायला जाल तर हे तुटू शकतं। आता वर झाकण ठेवायची गरज नाही, फक्त कालतीने हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे ह्यावर लावलेला कांदा टोमॅटो व्यवस्थित चिकटून राहील। गॅस कमीच असावा। एक दीड मिनिटानंतर चेक करायचं, दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित शिजलं की पुन्हा पलटी करायचं। करपवायचं नाही किंवा कच्चंही ठेवायचं नाही। कमी गॅसवर कांद्याला असे हलकेसे डाग आले पाहिजेत इतपत शिजवायचं। खूप जाड किंवा जास्तच पातळ न करता असे मध्यम जाडीवर केले की व्यवस्थित भाजले जातात। गरज वाटली तर आणखी एकदा पलटी करा। दोन्ही बाजूने खमंग शेकलं की अशा एखाद्या जाळीवर काढून घेते, म्हणजे खाली वाफ धरणार नाही। दुसरं बनवताना तवा जास्त तापला असेल तर तव्यावर थोडंसं पाणी शिंपडा, नंतर बनवायला घ्या, कारण जास्त गरम तव्यावर हे नीट पसरत नाही, चमच्याला चिकटून येतं। जास्त पाणी घालून हे पातळ केलं तर जास्त मऊ होतं आणि शिजायलाही वेळ जरा जास्त लागतो। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवली। मूग वाटताना खूप जास्त नाही, थोडेसे दरदरीत ठेवले तर खाताना छान खुसखुशीत लागतात। एखादी आवडती चटणी, सॉस, दही कशासोबतही खाऊ शकता किंवा काही नसलं तरी असंच खाल्लं तरी छान लागतं। मूग भिजलेले असतील तर अगदी झटपट तयार होतात। ही पौष्टिक रेसिपी नक्की बनवून बघा। आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा।